विविध कार्यकारी सोसायटी महाल पाटणे येथे चेअरमन रामभाऊजी भाऊ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी साहेबराव केदा देवरे यांची बिनविरोध निवड. दिनांक 22/1/2025 बुधवार रोजी सकाळी 11 वाजता आवर्तन पद्धतीनुसार मावळते चेअरमन श्री उत्तम गंगाधर बच्छाव तसेच व्हाईस चेअरमन संगीता वसंत सोनवणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. परिणामी रिक्त झालेल्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी आवर्तन पद्धतीने बिनविरोध निवडणूक पार पडली. चेअरमन पदासाठी रामभाऊजी भाऊ पाटील यांचे नाव सोसायटीचे सदस्य छबू दगा भामरे यांनी सुचवले, तर व्हाईस चेअरमन पदासाठी साहेबराव केदा देवरे यांचे नाव केदा सखाराम बच्छाव यांनी सुचवले. त्यास वसंत भाटेवाल व विनोद ठाकरे यांनी अनुमोदन दिले. त्यांच्या नावाला संचालकांचा विरोध नसल्याने तसेच निर्धारित वेळेत त्यांचे एकमेव नामांकन अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकारी श्री DP Ahire यांनी चेअरमन पदासाठी रामभाऊजी भाऊ पाटील व व्हाईस चेअरमन पदासाठी साहेबराव केदा देवरे यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. निवडणुका प्रसंगी संचालक मंडळ उत्तम गंगाधर बच्छाव, संगीता सोनवणे, दादाजी अहिरे, छबू भामरे, शिवाजी अहिरे, केदा बच्छाव, विनोद ठाकरे, नाना अहिरे, वसंत भाटेवाल, बाबूराव बच्छाव, गंगाबाई जोंधडे, अशोक खैरनार, सागर भाटेवाल, माजी उपसरपंच योगेश अहिरे, अरुण अहिरे, ग्रामपंचायत सदस्य गणेश बच्छाव, डॉक्टर आकाश देवरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सचिव साहेबराव पवार, क्लर्क पोपट सस्ते, DK Ahire sir यांची मदत झाली. दरम्यान बिनविरोध निवडणूक जाहीर होताच फटाक्यांची आतिषबाजी, गुलालांची उधळण करत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ग्रामदैवत खंडेराव महाराज यांचा आशीर्वाद घेत विजय उत्सव साजरा करण्यात आला. S9 TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.